नमस्कार मित्र श्री स्वामी समर्थ मित्र असेल की स्वामी कायम आपल्या बरोबर आपल्या प्रत्येक धावून यावे आपल्या पूर्ण कराव्यात की तुम्ही, तुम्ही स्वामी समर्थांचे महान भक्त व्हाल भक्तांनो हा मंत्र ऐकायला उशीर करू नका तुम्हाला जर वाटत असेल की तुमचे जीवन आनंदाने धन समृद्धीने भरून जायला पाहिजे तर हा मंत्र शेवटपर्यंत नक्की ऐका तुम्ही कोणतेही कार्य करताना हा मंत्र लावून ठेवा तुम्हाला या मंत्राचा चमत्कार लगेच दिसून येईल स्वामींच्या शक्तीचा अनुभव येईल हा मंत्र ऐकताना तुम्ही ज्या गोष्टी मागितल्या आहेत त्या क्षणात पूर्ण होतील तुम्ही एक लाख रुपये मागितले तर स्वामी तुम्हाला करोडो रुपये देतील असा दे दे। हा चमत्काराने भरलेला मंत्र आहे भक्त हो तुम्हालाही संपत्तीची सर्वोच्च पातळी गाठायची असेल तर आजचा हा मंत्र जरूर ऐका भक्त हो तुम्ही स्वामींचा तयार आहात ना तर कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ स्वामींना डोळे बंद करून प्रार्थना करा स्वामी माझ्या पाठीशी कायम उभे राहा मला चमत्काराचा अनुभव दिसू द्या माझ्यावरती तुमची दृष्टी सतत राहू द्या अशी प्रार्थना स्वामींना करा बघा स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर कायम स्वरूपी राहील तुम्हाला जे काही हवं आहे ती इच्छा तुम्ही मनामध्ये ठेवून स्वामींचा हा मंत्र भक्तीभावाने स्मरण करा आणि अनुभव नकेल चला तर या दिव्य मंत्राला सुरुवात करूयात श्री स्वामी समर्थ

ॐ नमो स्वामी धनाय नमो नमः ॐ नमो स्वामी धनाय नमो नमः ॐ नमो स्वामी धनाय नमो नमः ॐ नमो स्वामी धनाय नमो नमः